नमस्कार, मी आणि Indian कला या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत कसे करायचे आहे हे पाहणार आहोत. सर्वात आधी आपण पुसून घेणार आहोत. त्यानंतर आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. स्वस्तिकच्या बाजूला दोन रेषा काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. अक्षदा ठेवून त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचं आहे. एखादं फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर माता महालक्ष्मीचा फोटो ठेवून घेणार आहोत. थोडं अक्षदा वाहून घेऊया. हळद कुंकू वाहून घेऊया. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावूया. एखादं फूल वाहून घेऊया. मी दोन विड्याची पानं ठेवत आहे. त्यानंतर अक्षदा वाहत आहे. हळदी कुंकू वाहन करत आहे. सुपारी, गणपती बाप्पाऐवजी सुपारी मी स्थापित करत आहे.
आणि एखादं फूल ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत 2 विड्याची पानं ठेवून घ्यायची आहे. अक्षदा वाहून घ्यायची आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची माझ्याकडे छोटीशी मूर्ती आहे, ती स्थापित करणार आहे. माता लक्ष्मीला मी आता अभिषेक करून स्थापन करून घेणार आहे. त्यानंतर हळद कुंकू लावून घेणार आहे. परत एक विड्याचं पान ठेवून त्याच्यावर अक्षता वाहून हळद कुंकू वाहून छोटंसं ब्लाऊज पीस ठेवून त्याच्यानंतर खारी, खोबरं, सुपारी, बदाम हे आपण ठेवून घेणार आहोत. त्यानंतर एक फूल ठेवणार आहोत. त्यानंतर आपण एक कलशाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तांब्यावर स्वस्तिक काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला कलश स्थापन करून घ्यायचं आहे. तुम्ही अष्टकमल काढू शकता, स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. कलशामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. सुपारी, 1 रुपयाचं नाणं वाहून घ्यायचं आहे. त्या एक फूल वाहून घेणार आहोत. त्यानंतर आपण 5 झाडांची 5 पत्रे ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला कलशाला वस्त्र घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला नारळ स्थापन करून घ्यायचं आहे.
हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं मुकुट लावून घेणार आहोत. कलश माता लक्ष्मीला स्थापित करून घ्यायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आपण दागिने घालून घेणार आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीला वेणी वाहून घेणार आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घेणार आहोत. सुपारी स्थापित करून घेताना ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः 3 वेळा मंत्र बोलून घ्यायचा आहे. श्री महालक्ष्मी स्थापित करून घेताना श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः हे 3 मंत्र बोलून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पाच प्रकारचे फळं ठेवून घेणार आहोत. जर 5 प्रकारचे फळं नसतील तर एकाच फळाची 5 फळं तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे छोटा महालक्ष्मीचा फोटो आहे, ते मी स्थापित करत आहे. हळद कुंकू वाहून घेणार आहोत. जर माता लक्ष्मीचा फोटो नसेल तर आपल्याकडं पोती आहेच, पोतीसुद्धा तुम्ही स्थापित करू शकता. मी आधी हळद कुंकू लावून घेते माता लक्ष्मीला.
त्यानंतर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. मी स्वस्तिक काढून घेत आहे. रांगोळी आधीच काढायची असते, पण मला रांगोळी काढताना विस्कळेल म्हणून मी रांगोळी नंतर काढत आहे. रांगोळी शेवटी काढण्याचं कारण म्हणजे रांगोळी मोडू नये म्हणून शेवटी काढत आहे. त्याच्यानंतर प्रत्येक रांगोळीवरती आपण हळद कुंकू वाहून घेणार आहोत. पोथीमध्ये श्री महालक्ष्मीची कहाणी, ती कहाणी जरूर वाचायचं आहे. श्री महालक्ष्मीची व्रताची कथा. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही पूजेची मांडणी करू शकता. श्री महालक्ष्मी नमो नमः छोटे छोटे मंत्र बोलून आपल्याला पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.